रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
उद्या अखिल महाराष्ट्र पंढरपूर सायकल संमेलन होतं आहे. 3500पेक्षा जास्त सायकलिस्ट उद्या इथं सहभागी होणार आहेत त्या संमेलनामध्ये. आपण बुलढाण्यावरून आलाय. कधी निघालेलं आपण आणि
आम्ही 18 तारखेला निघालो होतो. 18 तारखेला निघालो आणि आज दुपारी 3 वाजता आम्ही इथे पोहोचलो. जवळपास 60 लोक आहेत आमचे.
60 लोक आहेत.
बुलढाण्यावरनं निघाले.
एक वेगळा अनुभव असतो ना?
हो, खूप बढिया, खूप बढिया एक्सपिरियन्स राहिला आहे. आमचं दुसरं वर्ष आहे या वर्षीचं, पण अप्रतिम.
मागच्या वर्षी कमी सायकलिस्ट होते, पण यावर्षी वाढलेत आता.
यावर्षी वाढले. मागच्या वर्षी आमचे 35 लोक होते, यावेळेस 60 लोक आले.
उत्साह लोकांच्यात प्रचंड आहे.
प्रचंड.
म्हणजे त्या सावळ्या विठुरायाला भेटायला सगळे उत्सुक आहेत, बरोबर आहे ना? किती किलोमीटर अंतर आहे बुलढाणा? 450. आणि मुक्काम आपण किती केले?
3.
3 मुक्काम केले. म्हणजे ज्या हां
येताना आम्ही 100 एक वृक्ष सोबत आणले होते. येताना सगळे वृक्ष आम्ही लावत लावत वृक्षारोपण करत इथपर्यंत आलो.
वास्तविक ही सायकल वारी जी एक वेगळा संदेश देऊन जाते, म्हणजे आरोग्य संवर्धनाबरोबर पर्यावरणाचं रक्षण देखील महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्याप्रमाणे वृक्षारोपण केलेलं आहे त्याचप्रमाणे आम्ही देखील किंवा आपले सगळे सायकल ग्रुप जे आहेत हे येताना सामाजिक उद्बोधन करत आलेत, त्याचप्रमाणे वृक्षारोपण करत आलेत. एक वेगळा संदेश निश्चितपणे या सायकल वारीच्या माध्यमातून जाईल. आणखी काय सांगाल, बोला.
जो मान देहू आणि आळंदीच्या दिंडीला आहे, तसाही आपल्या सायकलच्या यालाही हा मान मिळण्यात यावा.
100%, 100%. म्हणजे ज्याप्रमाणे पायी वारी असं एक वेगळं आपण एक या वारीचं एक वेगळं आपण दर्शन घडवतो संबंध महाराष्ट्राला आणि वेगळा
हा संदेश पुढच्या पिढ्यांपर्यंत जाणार आहे. तर सगळे पायी ज्यांचं जमत नाही त्यांनी सायकलने तरी यावं सर्वांनी.
आणि निश्चितपणे जागृती समाजामध्ये होईल याची खात्री वाटते. आपल्याला भेटून खूप आनंद झाला.
या व्हिडिओच्या माध्यमातून सर एक सांगू इच्छितो, आपले जे जुन्या लोकांनी जी परंपरा जपली, वारी परंपरा त्यांनी जपली, तशीच परंपरा सायकल वारी निमित्त आपली जी यंग जनरेशन आहे त्यांनी जोपासावी की जे 2-2, 3-3 दिवसात इथं पोहोचू शकतात.
वारी परंपरा आहे आपली, हां. 100%, 100% एक चांगला संदेश याच्या माध्यमातून जाईल. छान वाटलं आपण भेटला.
रामकृष्ण.
रामकृष्ण.